नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Gangadhar Jagtap, multiplier branch office Hingoli, राहणार भांडेगाव, तालुका जिल्हा हिंगोली. तर आज तालुका लोणार, जिल्हा बुलढाणा येथील शेतकरी भगवान सुलताने सर यांच्या शेतामध्ये आलो. तर यांनी यावर्षी आपल्या मार्गदर्शनाखाली यांचा जो हळदीचा प्लॉट आहे तर त्या हळदीच्या प्लॉटला मल्टीप्लायरचा उपयोग केलेला आहे. तर आपण थोडक्यात शेतकऱ्यांना विचारू की त्यांच्या शेतामध्ये त्यांनी मल्टीप्लायर वापरल्यानंतर कशा प्रकारे रिझल्ट आले. तर नमस्कार.
नमस्कार सर.
सर्वप्रथम तुमचं नाव सांगा.
सर, माझं नाव भगवान बबन सुलताने, मुक्काम गुंजखेड, तालुका लोणार, जिल्हा बुलढाणा.
तर तुम्ही यावर्षी माझ्या मार्गदर्शनाखाली मल्टीप्लायरचा उपयोग तुमच्या शेतामध्ये जसं सोयाबीन, तूर, सॉरी, सोयाबीन आणि हळद पिकासाठी आता सध्या घेतलेला आहे. तर आता आपण हळदीच्या प्लॉटमध्ये आहे. तर मल्टीप्लायर वापरून तुम्हाला तुमच्या शेतामध्ये काय काय बदल घडून आले आणि तुम्ही यांचा वापर कशा प्रकारे केला?
सर, हे मल्टीप्लायर मी फेसबुकद्वारे मला माहीत झाले आणि मी यांचा 3 वर्ष झाले प्रयत्न आणण्यासाठी प्रयत्न करू लागलो, पण मी प्रयत्न काय झाला नाही.
हां. हं,
तर यावर्षी मी तुम्हाला कॉल केला आणि मी आणले मे महिन्यात आणि मे महिन्यात मी याची बीज प्रक्रिया केली सुरुवातीला आणि नंतर नंतर प्रत्येक महिन्यावेळेस महिन्याला 1-1 किलो मल्टीप्लायर मी टाकत आलो.
हं, हं, हं. हां. तर प्रत्येक महिन्याला आता जवळपास किती किलो मल्टीप्लायरचा उपयोग तुमच्या या हळद पिकामध्ये झालेला आहे?
सर, आत्तापर्यंत 3 किलो मल्टीप्लायर मी वापरलेले आणि हे मल्टीप्लायर वापरल्यामुळं माझ्या प्लॉटला पांढरी मुळी वाढलेली आहे आणि फुटवे जास्त आले, पानाची रुंदी पण आहे आणि क्वालिटी पण एक नंबर आहे.
हां. हं. हां. हां. बरं, तुम्ही म्हणत होते की मल्टीप्लायर वापरल्याने थोडासा रासायनिक खर्च बी थोडासा कमी झाला आहे. तर तो कशा पद्धतीने कमी केलेला आहे?
सर, आपल्या कंपनीचं शेड्यूल असं आहे की प्रत्येक महिन्याला आपण ज्यावेळेस आपण खत देतो त्यावेळेस त्या खतातून 80% खत द्यायचं, 20% कमी द्यायचं आहे.
हां. हो.
तर प्रत्येक वेळेस मी जिथं आपल्याला युरिया 8 किलो द्यायचा तिथं मी 6 किलो दिला, 19 19 8 किलो देत तिथं 6 किलो दिले.
हं, हं.
आणि DAP पण सुरुवातीला 100 किलो द्यायचं तिथं 80 किलो दिलं एका.
जवळपास तुम्हाला मल्टीप्लायरच्या वापराने रासायनिकचा खर्च कमी करून उत्पन्नामध्ये फरक दिसतोय. म्हणजे जे पीक आहे त्या पिकामध्ये तर बदल दिसतोय ना खर्च कमी करून.
हो हो.
तर इतर शेतकऱ्यासाठी तुम्ही काय सांगू शकता?
सर, इतर शेतकऱ्यासाठी मी एवढं सांगू इच्छितो की बा त्यांनी पण आपला प्लॉट पाहून यांची मागणी करावी आणि स्वतः वापरावे,
आणि स्वतःचा अनुभव घ्या.
स्वतः अनुभव घ्यावे.
तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही तुमच्या शेतामध्ये काहीतरी भागासाठी मल्टीप्लायरचा उपयोग करून बघा. मल्टीप्लायरचा वापर केल्याने तुमच्या शेतामधील जे रासायनिक खत आहे तर पहिल्या वर्षी 25 ते 30 टक्क्यापर्यंत कमी करू शकता आणि उत्पन्नामध्ये जे आहे तर पहिल्या वर्षी 30 ते 50 टक्क्यापर्यंत वाढ होते. तर अधिक माहितीसाठी संपर्क करा Gangadhar Jagtap, multiplier branch office, Sarthak automobile, Jawalapalsi road, Hingoli. धन्यवाद. दाखवा.
हो, त्याच्यावर तांबे
रिटर्न घेऊ का?
नाही.